shreeswamisamarth. आपल्या आयुष्यात काही दिवस असे येतात की ते साधे दिवस राहत नाही. ते दिवस फक्त तारीख नसतात, तर आध्यात्मिक दृष्टीने फार मोठे वळण देणारे असतात. मंडळी, 2026 मध्ये येणारे एकादशी आणि मकर संक्रांतीचा दुर्मिळ योग हा असाच एक दिवस आहे. मंडळी, आता आपण बघूया की दुर्मिळ योग म्हणजेच काय. दुर्मिळ योग म्हणजे असा योग जो खूप वर्षांनी एकदा येतो. एकादशी ही स्वतः फार पवित्र आणि मकर संक्रांती म्हणजेच सूर्याचं राशी परिवर्तन. जेव्हा भगवान विष्णूचा दिवस आणि सूर्यदेवाचा दिवस एकाच वेळी येतो तेव्हा तो दिवस साधा राहत नाही. मंडळी, हा योग आपल्याला सांगत असतो की पुण्य वाढवायचं असेल तर हीच ती संधी आहे, पण नियम पाळले नाहीत तर ते चूकही लागते. म्हणूनच या दिवशी अति करू नका, पण दुर्लक्षही करू नका. मंडळी, मकर संक्रांती म्हणजेच फक्त तिळगुळ नाही. आपल्या लहानपणापासूनच आपण ऐकत आलोय की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, पण खरं सांगायचं तर मकर संक्रांती म्हणजेच कटुता सोडण्याचा दिवस, जुने दोष विसरण्याचा दिवस, मनातील अंधार संपवण्याचा दिवस. सूर्य उत्तरायणात जातो म्हणजेच अंधाराकडून प्रकाशाकडे, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे. आपणही त्या दिवशी थोडं तरी बदलायचा प्रयत्न केला तरी तेच आपल्याला मोठं पुण्य ठरतं. दुसरीकडे एकादशी म्हणजेच फक्त उपाशी राहणं नाही. एकादशीचा उपवास म्हणजे फक्त खाणं बंद करणं नाही. तो उपवास असतो विचारांचा, रागाचा, तक्रारीचा, वाईट बोलण्याचा. मंडळी, जर पोट उपाशी ठेवलं पण मन तक्रारीने भरलेलं असेल तर तो उपवास नसतो. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते की आज कमी खाऊ पण कमी बोलू. आज उपवास खऱ्या अर्थाने करायचा आहे. मंडळी, आता नेमकं 2026 मध्ये एकादशी आणि संक्रांत यांचा उपवास कसा करायचा? या दिवशी एकादशीचे नियम मुख्य धरावे लागते. उपवास करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजेच तुम्हाला धान्य पूर्णपणे वर्ज्य आहेत, म्हणजेच धान्य तुम्ही उपवासाच्या दिवशी खाऊ शकत नाही. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी काहीही एकादशीच्या उपवासाला चालत नाही. शक्य असेल तर निर्जळी उपवास करायचा, पण तुम्हाला निर्जळी उपवास जमत नसेल तर तुम्ही उपवासात फळं, दूध, पाणी किंवा मग फराळाचे प्रकार, भगर, उसळ हे सगळं तुम्ही खाऊ शकता. पण मी नेहमी असं म्हणते की तुम्ही सगळ्यात आधी शरीराचं ऐका. देवाला त्रास नको असते, देवाला असते फक्त श्रद्धा.
बाकी जर तुम्हाला उपवासाचं जमत नसेल तर तुम्ही साबुदाणा खिचडी, भगर, फळे, दूध, पाणी हे सगळं खाऊ पिऊ शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजेच आजारी व्यक्ती, गरोदर स्त्री, वृद्ध व्यक्ती यांना जर उपवास जमत नसेल तर त्यांनी जेवण करू शकता. जर जमत असेल तर तुम्ही साबुदाणा खिचडी, भगर ते खाऊन राहू शकता. पण शक्यतो जर जमत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालते. त्यानंतर उपवास करताना मन कसं ठेवायचं? या दिवशी भांडणं टाळायची, कटू शब्द बोलणं टाळायचं, रडगाणं थांबवायचं, माझंच का असं हे विचार बाजूला ठेवायचे. एकादशी आणि संक्रांत म्हणजेच मन शुद्ध करण्याचा योग. त्यानंतर मंडळी, देवांना नैवेद्य कसा दाखवायचा? या दिवशी देवांना नैवेद्य दाखवताना फार जपून वागावं लागतं, कारण उपवास असेल तर देवांनाही उपवास अनुरूप नैवेद्यच द्यावा लागतो. तुम्ही नैवेद्यामध्ये फळाची नैवेद्य, दूध, दही, खडी साखर, साखर, गूळ धान्याशिवाय तीळ, गूळ धान्य नसल्यास हे सगळे पदार्थ तुम्ही नैवेद्यात दाखवू शकता. देवांना खूप पदार्थ दाखवायचे असं नसतं, त्यांना फक्त हवा असतो तुमचा भाव. त्यानंतर मंडळी, देवांना चुकूनही काय देऊ नये. देवांना भात, पोळी, गहूजन्य पदार्थ, तांदळाचे लाडू, धान्य मिसळलेले पदार्थ. असं म्हणतात ना की एकादशीला धान्य दिलं तर उपवासाचं पुण्य लागत नाही, म्हणून हे सगळे पदार्थ तुम्ही देवाला नैवेद्यात दाखवू शकत नाही. त्यानंतर दान करावं पण योग्य तेच. संक्रांती म्हणजेच दान हे खरंच, पण दुर्मिळ योग असताना सगळंच दान चालत नाही. योग्य दानामध्ये तुम्ही काय देऊ शकता तर तुम्ही देऊ शकता काळे तीळ, गूळ, उबदार कपडे, ब्लँकेट, चप्पल, तांब्याचं भांडं, हे सगळं तुम्ही दानमध्ये देऊ शकता. दान करताना मनात एकच भावना ठेवायची की समोरच्याचं भलं व्हावं. त्यानंतर मंडळी, अशा वस्तू ज्या दानमध्ये चुकूनही करायच्या नाहीत त्या वस्तू आहे मीठ, सुई, कात्री, लोखंडी वस्तू, तुटलेली भांडी, काळे कपडे, हे सगळ्या वस्तू दानमध्ये कधीही द्यायच्या नाहीत. शास्त्रात सांगितलं आहे की या वस्तू दान केल्याने घरात ताण, नात्यात कटुता, अडथळे, मानसिक अस्वस्थता येतात. शेवटचं सांगायचं झालं म्हणजेच हा दुर्मिळ योग घाबरण्यासाठी नाही, तो आहे स्वतःकडे पाहण्यासाठी. आपण त्या दिवशी थोडं शांत राहिलो, थोडं कमी खाल्लं, थोडं कमी बोललो, थोडं जास्त देवाचं स्मरण केलं तर तेच सगळ्यात मोठं पुण्य ठरतं. देव आपल्या चुका मोजत नाही, तो आपली भावना पाहतो. जय सूर्यदेवता, जय विष्णू देवता. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.